त्यांना तुम्ही असं देऊ शकता खायसाठी, संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी. शिळ्या चपात्याचे पकोडे. इथे मी घेतल्या त्या चपात्या, शिळ्या चपात्या. नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे सगळ्यांनी. आज मी बनवणार एक नवीन रेसिपी. म्हणजे जसं घरात आपल्या दुपारी शिळ्या चपात्या उरतात ना बनवलेल्या, त्याच चपात्यांपासून एक नवीन डिश बनवणार आहे उरलेल्या चपात्यांपासून. चला आता तुम्हाला दाखवते कशा प्रकारे आहे ती डिश. चला फ्रेंड्स, आज मी बनवतेय शिळ्या चपात्याचे पकोडे. चला बघूया आपण काय काय घेतलंय मी याच्यासाठी. इथे मी घेतल्या त्या चपात्या, शिळ्या चपात्या.
लेफ्ट ओव्हर चपाती.
हा, आणि आता त्याचे मी अशा प्रकारे पीसेस करून घेतलेत. छोटे मोठे तुम्हाला जसं पाहिजे तुम्ही करून घेऊ शकता. मी आता हे सध्या असे कट करून घेतलेले आहेत. तसंच आता बाकी चपात्यांचे सुद्धा आपण पीस कट करून घ्यायचे. असं म्हणजे मी आता एकाचे जवळजवळ असे छोटे छोटे पीस केलेले आहेत. म्हणजे कसं,
म्हणजे जर चपात्या राहिलेल्या असतील तर आम्हाला आता अशा प्रकारे खाव्या लागतील.
हा म्हणजे
नाचो स्टाईल.
म्हणजे चपात्या खायच्या आणि नाचे नाचे नाचे.
सकाळच्या चपात्या, हा म्हणजे सकाळच्या चपात्या असं तुम्ही संध्याकाळी देऊ शकता मुलांना संध्याकाळच्या नाश्त्यासाठी.
पण मुलं चपात्या खातात कुठे?
म्हणूनच हे बनवून द्यायचं ना असं चटपटीत नाश्ता, मग ते पटकन खातील.
आणि हे किती वेळात होऊ शकतं?
हे एक 10-15 मिनिटात होऊ शकतं
हो हो, म्हणजे एकदम झटपटीत रेसिपी आहे.
चटपट नाश्ता. हा झटपट. तर असं मी सगळे हे पीसेस करून घेते व्यवस्थित. तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे लहान मोठे तुम्ही करू शकता.
लहान मुलांना असे मोठे मोठे तुकडे आवडत नाही, चपाती खात नाही, त्याच्यामुळे या लोकांना असे छोटे छोटे चटपटीत पदार्थ आवडतात.
नाही, हा पाहिजे असतात. आणि आता आपण ह्याच्यासाठी ना बॅटर तयार करायचं आहे चण्याच्या पिठाचं. तर आता आपण ते पण करून घेऊया. आणि मग हे तळायचे आहेत. मग तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, तुम्हाला शालो फ्राय करायचं शालो फ्राय पण करू शकता. तर आता आपण करायला घेऊया. इथे मी हे चण्याचे पीठ घेतलंय. तर आता ह्याच्यात आपण सगळे मसाले टाकूया. सुरुवातीला लाल तिखट आहे, चवीप्रमाणे टाकायचं, कमी जास्त मुलांना द्यायचं म्हणून थोडं कमी तिखट आहे. थोडीशी हळद आहे चिमूटभर, थोडं धणा जिरा पावडर आहे, ते मीठ आहे चवीनुसार मीठ टाकते, थोडं हिंग टाकूया आपण. आणि ना आपल्याला थोडंसं ओवा टाकायचं आहे. तर आता हे सगळं मी आपण मिक्स करून घेऊया आणि त्याच्यात पाणी टाकून त्याचं बॅटर तयार करूया. आता आपण असं थोडं थोडं पाणी घेऊन आपण त्याचं बॅटर तयार करूया. थोडं थोडं घ्यायचं पाणी, नाही तर मग ते असं गुठळ्या तयार होतात त्याच्या. म्हणून असं आपण पीठ तयार कर, भजीसाठी आपण कसं पीठ तयार करतो तसं थोडं पीठ तयार करायचं.
इथे आमची श्रुतिका थोडी हेल्प करते मला पीठ वगैरे तयार करायसाठी, बॅटर तयार करते ती. तिला खूप आवडते सगळं, मम्मीला हेल्प करायला आवडते, तर ती आता मला थोडी हेल्प करते. इथे आता आपण हे तव्यावर तेल घेतलेलं आहे, तर आता आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे आणि हे बॅटरमध्ये आता हे असं चपाती पूर्ण डीप करायची व्यवस्थित व्यवस्थित सगळीकडे पीठ लावून घ्यायचं आणि आता आपल्याला ही तव्यावर सोडायची अशी. तेल थोडंसं असं तापलं की सोडायचं ते असंच. बाकी पण थोडे थोडे करून आपण तेलामध्ये सोडून घेऊया. हे आता आपण असं सोडलेले आहेत व्यवस्थित तेलात थोडं थोडे करून, जसं आपण मच्छी फ्राय कसं करतो तसं ते व्यवस्थित तव्यावर टाकायचं तेलामध्ये. आणि आता आपण ते पलटी मारूया त्याला. हे आता सगळे चिकटलेत, आपण नंतर पण ते वेगवेगळे करू शकतो. जेव्हा व्यवस्थित शिजेल ना, चारी बाजूने तळून होईल ना व्यवस्थित फ्राय, की मग आपण त्याला वेगवेगळे करू शकतो. ते व्यवस्थित चारी बाजूने फ्राय करून घ्यायचे. अशाच प्रकारे आता बाकी पण जे आहेत ना आपण चपातीचे तुकडे जे केलेले आहेत ते सगळे फ्राय करून घेऊया तेलात आणि मग तुम्हाला पुढे दाखवते मी व्हिडिओमध्ये. हे आता आपले व्यवस्थित चारी बाजूने शिजलेले आहेत, फ्राय झालेले आहेत ते. म्हणजे आता बघा हे स्वतःच आता निघालं, पण जसं जसं फ्राय झालं स्वतःच वेगवेगळे पीस झाले. त्यात आपण हे व्यवस्थित काढून घेऊया प्लेटमध्ये आणि मग हे गरमागरम सॉस बरोबर वगैरे आपण देऊ शकतो मुलांना खायला. काय मग श्रुतिका, कसे वाटले
मस्त. हे तर ते वेगळं आहे.
चपातीचे पकोडे? हा, चपातीचे पकोडे बनवले.
खरं मस्त.
तुला चपाती खायला नको ना नुसती, म्हणून मग काहीतरी वेगळं केलं मी. हा नवीन नवीन प्रयोग करत राहते काहीतरी. आवाज पण येतोय ग करून करून. हे मुलांना तुम्ही असं देऊ शकता खायसाठी संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी. आता मी इथं सॉस बरोबर दिले, तुम्ही चटणी वगैरे असेल बनवलेली तर त्याच्यावर पण देऊ शकता खायला, छान लागेल. तर मग मंडळी, तुम्हाला आजची आमची रेसिपी कशी वाटली, आजचा आमचा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल आमचा व्हिडिओ तर याला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा कधीतरी नवीन रेसिपी. होते करत पण असाल, पण जर केली नसेल कधी तर नक्की ट्राय करा, मुलांना नक्की आवडेल. म्हणजे त्यांना टिफिनला जरी द्यायचं असेल ना तर देऊ शकता तुम्ही, किंवा घरी संध्याकाळची जेव्हा छोटी भूक वगैरे लागते ना तर करून देऊ शकता तुम्ही नक्कीच. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त खा आणि मस्त राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. Bye bye, take care.